division कसं करायचं ते आज आपल्याला बघायचं आहे. division करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला टेबल्स किंवा पाढे पाठ असणे. ठीक आहे. आता इथे आपल्याला फर्स्ट एक्झाम्पल पाहायचं आहे, सेवन्टीन डिवायडेड बाय टू असं वाचायचं याला. ओके, हे आहे division चं साईन. आता division करण्यासाठी मी अजून एक साईन वापरते आहे. ते कसं काढायचं तर पहिल्यांदा एक आडवी लाईन काढायची, ओके, हॉरिझॉन्टल लाईन, आणि त्याला एक छोटंसं खाली कर्व काढायचं या साईडनी. आणि आता सेवन्टीनला आपल्याला टूनी divide करायचं आहे. ओके, तर ज्या जो नंबर divide करायचा आहे तो या कर्वच्या मध्ये लिहायचा. इथं लिहिलं सेवन्टीन आणि या छोट्याशा आपल्या कर्वमध्ये टू लिहायचं. टूनी आपल्याला सेवन्टीनला divide करायचं आहे. आता division कसं करायचं तर पहिल्यांदा हा फर्स्ट नंबर बघायचा. आता फर्स्ट नंबर आहे वन, तर हा नंबर टूपेक्षा लहान आहे. ओके, तर तो नंबर जर लहान असेल तर मग परत दोन्ही नंबर पाहायचे. आता घ्यायचं सेवन्टीन घ्यायचं. आता सेवन्टीन टूचा टेबल काउंट करायचा. टूचा टेबल कुठपर्यंत काउंट करायचा? सेवन्टीन येईपर्यंत. टूच्या टेबलमध्ये सेवन्टीन आहे का? नाही, तर सेवन्टीनपेक्षा छोटा नंबर येईपर्यंत काउंट करायचा. तर इथे बघा टूचा टेबल मी लिहिलेला आहे. ओके, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन आलं आणि टू एट जा सिक्स्टीन आलेला आहे. ओके, आणि टू नाईन जा जर मी काउंट केलं तर ते किती येतं? एटीन येतं. तर एटीन हा नंबर सेवन्टीनपेक्षा मोठा आहे. मग आपल्याला सेवन्टीन किंवा सेवन्टीनपेक्षा छोटा नंबर टेबलमधला चूज करायचा आहे. ओके, तर मी टू एट जा सिक्स्टीन हा नंबर चूज करते. मग टू एट जा, मग आता एट एट जे आहे टू एट जा जे आलं ते वरी लिहायचं. ओके, टू एट जा, आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन या सेवन्टीनमधून मायनस करायचं. टू एट जा सिक्स्टीन. ठीक आहे, आणि आता सिक्स सेवन्टीनमधून हे सिक्स्टीन मायनस करूया. सेवन मायनस सिक्स वन आलं, वन मायनस वन झिरो. ठीक आहे, तर हे झालं आपलं division. हा एट आलेला आहे आपला आन्सर. एट आहे कोशंट आणि वन आहे रिमाइंडर. ओके, कोशंटला आपण क्यू लिहितो, Q is equal to eight आणि remainder is equal to one आलेला आहे. तर असं करायचं division. आता इथे बघूया आपण thirty four divided by three करायचं आहे. मी साईन काढून घेते, थर्टी फोर त्याच्यामध्ये लिहिते, डिवायडेड बाय थ्री करायचं आहे. आता इथं फर्स्ट नंबर बघायचा आधी, तर फर्स्ट नंबर थ्री आहे आणि इकडे पण थ्री आहे, तर फर्स्ट नंबर थ्रीला थ्रीने divide करता येतं. ओके, आता इथं कसं होतं, टू डिवायडेड बाय वन होतं, तर टू हा नंबर वनपेक्षा लार्ज होता, पण इथं तसं नाही, three is equal to three आहे. ओके, किंवा इथं थ्री फोर जरी असतं तरी पण मी फर्स्ट ऑफ ऑल थ्रीनी फोरला divide केला असता, आणि जर समजा टू असतं तर तर टू असतं तर मी हे दोन्ही पण नंबर घेतले असते. ठीक आहे, मगासारखं डिवाइड करण्यासाठी. ओके, सेवन्टीन. आता आपण दोन्ही तिन्ही पण करून बघूया. ओके, जर सपोज टू असतं तर काय आलं असतं? ट्वेंटी फोर आलं असतं इथं. मग twenty four divided by three, तर थ्रीच्या टेबलमध्येच ट्वेंटी फोर आहे. ओके, हे टू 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 हा नंबर थ्रीपेक्षा लहान आहे म्हणून मी हे दोन्ही पण नंबर चूज केले. ओके, पण आता इथं तसं नाही आहे. इथं काय आहे? थ्री आहे. तर थ्री मी फक्त पहिल्यांदा एकच नंबर घेणार. ओके, आता थ्री वन जा थ्री येतं. हे बघा टेबलमध्ये थ्री वन जा थ्री. तर हे हे जे वन आहे ना ते मी इथं वर लिहिणार, तो आला माझा कोशंट. आणि आलेला ह्यांचं थ्री वन जा, याच्यामधून थ्रीमधून मायनस करणार, थ्री मायनस थ्री झिरो आलं. आता परत ह्या फोरचं काय, तर हे फोर खाली घ्यायचं असं, हे फोर घेतलं. आता परत थ्रीचा टेबल काउंट करायचा, कुठपर्यंत काउंट करायचा तर फोर किंवा फोरपेक्षा स्मॉल नंबर येईपर्यंत. तर काउंट केला तर फो थ्री टू जा सिक्स आहे, पण सिक्स हा नंबर फोरपेक्षा लार्ज आहे, मोठा आहे, म्हणून परत अजून मी थ्री वन जा थ्रीच काउंट करणार. थ्री वन जा थ्री, थ्री वन जा वन जा परत इथं वन लिहिणार, थ्री मल्टिप्लाय बाय वन इथं लिहिणार, फोर मायनस थ्री वनच आला आन्सर. ओके, तर माझा कोशंट एलेवन आला आणि रिमाइंडर वन आला. तर हे आपलं answer. Fifty nine divided by two करायचं आहे. तर तिथे मी व्यवस्थित मांडून घेतलेलं आहे division साईनमध्ये. आता मी फर्स्ट नंबर बघणार, तर फर्स्ट नंबर हा टूपेक्षा लार्ज आहे, मोठा आहे, त्याच्यामुळं मी फक्त first number divided by two करणार. ओके, तर टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा किती येतं? सिक्स येतं. आता six is greater than five, म्हणून मी काय करणार, फक्त टू टू जा फोर घेणार. ओके, टू टू जा फोर, तर हे टू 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 जा टू टू जा फोर. ओके, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथे, तर फाईव्ह मायनस फोर करणार, फाईव्ह मायनस फोर आलं वन. आता वरचा ला नाईन मी खाली घेणार. ओके, आता परत मला नंबर मिळाला आहे नाईन्टीन. आता टू डिवायडेड बाय मी नाईन्टीन करणार. ओके, तर टू डिवायडेड बाय नाईन्टीन. तर आता परत मी टूचा टेबल म्हणणार, टू मगाशी आपण केलं होतं बघा तसं, टू वन जा टू, आता टू एट जा सिक्स्टीन आलं, टू नाईन टू नाईन जा एटीन आलं. Okay, two nine are eighteen आणि टू टेन आर ट्वेंटी. ठीक आहे, तर आता मग मला कोणतं घ्यावं लागेल नंबर मग टू नाईन आर एटीन, कारण टेन घेतलं तर इथे येईल ट्वेंटी. ओके, तर टू नाईन आर एटीन, तर नाईन मी इथं लिहिणार. ओके, टू नाईनमधलं हे नाईन इथे लिहिणार, नाईन मल्टिप्लाय बाय टू किती येतं? एटीन. तर ते एटीन मी तर खाली त्याच्यामधून मायनस करणार. ओके, तर नाईन मायनस एट वन आणि वन मायनस वन झिरो. तर माझं काय आन्सर आलेला आहे? क्यू कोशंट आलेला आहे ट्वेंटी नाईन आणि रिमाइंडर आलेला आहे वन.
आता इथे seventy nine divided by four करायचं आहे. तर आता मी फोरचा टेबल म्हणणार. ओके, फर्स्ट नंबर बघणार. फर्स्ट नंबर आहे सेवन. आता सेवन हा नंबर फोरपेक्षा लार्ज आहे, म्हणून फोरने आधी सेवनला डिवाइड करणार. ओके, तर फोर वन जा फोर, फोर टू जा एट येतं. Eight is greater than seven आहे, त्याच्यामुळे फोर वन जा फोर इथं मी देणार. फोर वन जा, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन फोर वन जा फोर. ओके, कोशंट वन आला. आता सेवन मायनस फोर करणार. सेवन मायनस फोर किती येईल? थ्री येईल. आता परत वरचा नाईन घेणार मी खाली. ठीक आहे, तर नाईन हा खाली घेतला, तर आले थर्टी नाईन. आता फोरचा टेबल मी थर्टी नाईनपेक्षा छोटा नंबर येईपर्यंत काउंट करणार. तर इथे थर्टी सिक्स आला, four nine are thirty six. Okay, आणि फोर टेन आर फोर्टी. मग मी इथं four nine are thirty six choose करणार, हे नाईन चूज करणार. ओके, फोर हे नाईन इथं लिहिणार, four nine are thirty six इथं इथं लिहिणार, four nine are thirty six आणि थर्टी सिक्स याच्यामधून मायनस करणार थर्टी नाईनमधून. नाईन मायनस सिक्स थ्री आलं आणि थ्री मायनस थ्री झिरो आलं. तर माझा कोशंट आलेला आहे नाईन्टीन आणि रिमाइंडर आलेला आहे थ्री. इथे सेवन्टी डिवायडेड बाय फाईव्ह करायचं आहे. तर आता ॲट फर्स्ट सेवन नंबर बघायचा, आपण पहिला नंबर बघायचा, तर seven is greater than five, तर फाईव्हने सेवनला डिवाईड करूया आधी. तर फाईव्हच्या टेबलमध्ये सेवन येतं का? तर सेवन नाही येत. फाईव्ह वन जा फाईव्ह आणि फाईव्ह टू जा टेन आलं, तर ten is greater than seven, त्याच्यामुळं फाईव्ह वन जा फाईव्ह घ्यावं लागेल आपल्याला. फाईव्ह वन जा वन कोशंट आला आणि फाईव्ह वन जा फाईव्ह इथं याच्यातून सबट्रॅक्ट करायचं, फाईव्ह वन जा फाईव्ह, तर सेवन मायनस फाईव्ह टू आला. आता हे झिरो आपण खाली घेऊया, इथं आलं ट्वेंटी. ओके, आता ट्वेंटी किंवा ट्वेंटीपेक्षा छोटा नंबर आहे का बघायचं फाईव्ह टेबलमध्ये, तर फाईव्ह थ्री जा फिफ्टीन आणि फाईव्ह फोर जा ट्वेंटी आहे, तर five four are twenty, five four are twenty ह्याच्यामधून subtract करायचं, ट्वेंटी मायनस ट्वेंटी झिरो येईल. तर आपला कोशंट आलेला आहे फोर्टीन आणि रिमाइंडर आलेला आहे झिरो. ठीक आहे, आता इथं नाईन डिवायडेड बाय नाईन्टी करायचं आहे. तर आता इथं बघा नाईन डिवायडेड बाय नाईन, तर नाईन वन जा नाईन आपल्याला करता येईल. फर्स्ट नंबर नाईन वन जा nine. Okay, nine minus nine zero. Okay, तर खूप खूप जण आता वनच कोशंट लिहितात, पण तसं नाही आहे. आता इथला पुढच्या झिरोचं काय मग? हां, तर हा पुढचा झिरो पण खाली घ्यायचा. ओके, पुढचा झिरो खाली घ्यायचा. ओके, आणि आता बघ पुढचा झिरो खाली घेतला रे घेतला की इथं वरी पण झिरो मांडून द्यायचं, कारण इथं नाईन डिवायडेड बाय झिरो करायचं. तर नाईन डिवायडेड बाय झिरो झिरोच येतो. कोणत्या पण नंबरनी जर झिरोला डिवाइड केलं तर ॲन्सर झिरोच येतो. ओके, तर हे झिरो झिरोचा भाग बसेल. ओके, आणि झिरो मायनस झिरो झिरो. ठीक आहे, तर हे एवढं नाही केलं तरी चालेल, फक्त हे झिरो खाली घेतल्या घेतल्या इथं वरी झिरो देऊन टाकायचं. ओके, जर तुम्ही कोशंट वन लिहिला तर तुमचा ॲन्सर चुकेल. इथं कोशंट येतो टेन आणि रिमाइंडर येतो झिरो.
इथे sixty one divided by six करायचं आहे. तर ॲट फर्स्ट फर्स्ट नंबर बघायचा, तर फर्स्ट नंबर आहे सिक्स, तर सिक्सने सिक्सला डिवाइड करता येतं. सिक्स वन जा सिक्स, ओके, सिक्स वन जा सिक्स, या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथं खाली लिहिलं, सिक्स मायनस सिक्स झिरो आलं. आता हा वन खाली घेतला. ओके, आता वन खाली घेतला पण सिक्स डिवायडेड बाय वन नाही होणार ना, सिक्सच्या टेबलमध्ये वन नाहीच आहे, six is greater than one. मग आता कसं करायचं, तर आता प मगाशी सारखंच सिक्स झिरोचा भाग द्यायचा. ओके, झिरोचा कोशंट द्यायचा. ओके, झिरो, ओके, आणि six multiply by zero zero, okay, आणि वन रिमाइंडर आला. हे असं करायचं. ओके, आता इथे समजा टू थ्री फोर जरी आला असतं तरी पण आपण असंच केलं असतं. कुठेपर्यंत सिक्स, जर इथं आला असतं सिक्स्टी फाईव्ह तरी पण असंच केलं असतं. सिक्स वन जा सिक्स झिरो, हे फाईव्ह खाली घेतलं पण five six is greater than five, मग परत झिरोचा आपण कोशंट दिला किंवा भाग दिला, six divided six multiply by zero zero, आणि इथं आला असतं फाईव्ह रिमाइंडर. ओके, फक्त रिमाइंडर यांचा चेंज आला असता. आणि जर इथं सिक्स्टी सिक्स असतं तर तर हे बघा सिक्स वन जा सिक्स केलं असतं आणि अगेन हे सिक्स खाली घेतलं तर सिक्स वन जा सिक्स. ठीक आहे, तर आता इथे कोशंट टेन आलेला आहे आणि रिमाइंडर वन आलेला आहे. आता इथं eighty four divided by four करायचं आहे. तर first number eight, eight is greater than four, four two जा एट, मग टूचा कोशंट देऊया आपण, फोर टू जा एट, फोर मल्टिप्लाय बाय two इथं लिहायचं eight, eight minus eight zero. आता परत फोर घेतला खाली. आता इथे फोर फोरने फोरला डिवाइड करता येतं, फोर वन जा फोर. आता कोशंट आला ट्वेंटी वन आणि रिमाइंडर आला zero. Five divided by one करायचं आहे तर कोणत्या पण नंबरला जर वनने डिवाइड केलं तर तोच नंबर येतो, वन फाईव्ह जा फाईव्ह येतं. ओके, फाईव्ह मायनस फाईव्ह हे करायची पण तुम्हाला गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट लिहिता येतं. आता इथं बघा twenty seven divided by one असेल तर काय करायचं, डायरेक्ट ट्वेंटी सेवन लिहायचं. ओके, आता किती पण मोठा नंबर येऊ दे काहीच प्रॉब्लेम नाही, eighty eight divided by one असेल तरी पण ॲन्सर डायरेक्ट एटी एट लिहिता येतं आपल्याला. ठीक आहे, आता next example zero divided by six. आता झिरो डिवायडेड बाय सिक्स हे बघा, झिरोला जर कोणत्या पण नंबरनी डिवाइड केलं तर ॲन्सर झिरोच येतो, एवढं लक्षात ठेवा, कारण झिरोला डिवाइड नाही करतायत, झिरो आपल्याला वाटून द्यायचे. झिरो कसं वाटून देता येईल ना, आपल्याकडे जर काहीच नाही आहे तर आपण त्यांना देणार काय ना. आपल्याकडे झिरो वस्तू आहे, माझ्याकडे झिरो बॉल आहेत आणि मला त्या सिक्स जणांना ना द्यायच्या आहेत, तर मी कसं देणार, माझ्याकडे नाहीच आहे तर मी कसं देणार ना. त्याच्यामुळं झिरो डिवायडेड बाय सिक्स झिरोच येतं. ओके, कोणत्या पण नंबरनी जर झिरोला डिवाइड केलं तर ॲन्सर झिरोच येईल. ओके, आता झिरो डिवायडेड बाय नाईन पण झिरोच. ओके.